या व्हिडिओत मी कसल्याही हिंसेचं समर्थन करत नाही. अमरावतीमध्ये जे घडलं, दोन युवकांनी वीज वितरण कार्यालयात जाऊन आग लावली, ते अयोग्य आहे. कायदा हातात घेणं कधीही योग्य नाही. पण प्रत्येक टोकाच्या कृतीमागे एक स्ट्रॉंग दुर्लक्षित वेदना असते, ते समजून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. गावात चार चार दिवस वीज नसते. गावात 45 डिग्री अंश सेल्सिअसवर गावं अंधारात राहिलेली आहेत. पण हे सगळं का घडतंय? कारण महाराष्ट्र वीज वितरण विभाग गावांकडे केवळ आकडेवारीच्या नजरेतून पाहतो. प्रत्येक वर्षी नवीन वीज जोडणी होते, नवीन ट्रान्सफॉर्मर बसवले जातात, पण प्रत्यक्षात ते का दिसत नाही? गावात अजूनही तासनतास वीज नसते. शहरामध्ये वीज गेली तर लगेच कंप्लेंट घेतली जाते, पण गावांमध्ये कधी त्यांना लाईनमन मिळत नाही, कधी सप्लाय ब्रेक होतो. आणि महागाई, वीज बिल भरूनही तुम्हाला वीज मिळेलच असं नाही. रोजंदारी करणारा माणूस देखील 800 ते 900 रुपये महिना वीज बिल भरतो. पण प्रत्यक्षात काय? सरकार म्हणतं, शासन म्हणतं की नवीन पायाभूत सुविधा उभारू, आम्ही सौर ऊर्जा उभ्या करू.